मळा, वकील कॉलनी, जुनी पंचायत समिती, पुनर्वसन कॉलनी, इथं का आरक्षण टाकलंय? घर आहे तिथं आरक्षण. अरे असं थोडं चालतं काय? नगर विकास विभाग त्याच्यावरचं आरक्षण उठवल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रधानमंत्री आवास योजना, झोपडपट्टी धारकांचं पुनर्वसन आणि या ठिकाणी गृह बघा, गृहनिर्माण विभाग पण माझ्याकडे आहे, नगर विकास पण माझ्याकडे आहे. आणि आता उद्योग मंत्री आहेत, उद्योग मंत्री आपले उदय सामंत. उदय सामंतजी, इथं अमोल खताळच्या संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी आहे एम आय डी सी पाहिजे. काय करणार तुम्ही?
साहेब, पंधरा दिवसापूर्वी आपल्या आदेशानुसार मी संगमनेरला गेलो होतो अमोल खताळ यांच्या इथे आणि तिथंच आपल्या आदेशानुसार एमआयडीसी जाहीर केलेली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर पुढच्या दोन महिन्यात आम्ही टू जीचं नोटिफिकेशन जे काढावं लागतं एमआयडीसीचं ते आम्ही नक्की काढू.
नोटिफिकेशन दोन महिन्यात काढणार. ओके, चला, धन्यवाद धन्यवाद, चला. अरे बाबा, हा एकनाथ शिंदे आहे, no reason on the spot decision. हे काय इंडस्ट्रियल कॉरिडॉर बाबत पाठपुरावा करत आहे ना तू, आणि त्याच्यासाठी मी स्वतः पण आहे आणि राधाकृष्ण विखे पाटील, आम्ही दोघंही मिळून याचा मार्ग काढू आणि हा निर्णय घेऊ. रेल्वे संगमनेर मार्ग जाण्यासाठी मोदी साहेबांना आणि रेल्वे मंत्री आणि अमित शाह यांना भेटून तोही आग्रह धरू आपण. आणि रेल्वे संगमनेर मार्ग ना.